शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी शेतकऱ्यांना खुशखबर आलेली आहे. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीद्वारे आता प्रत्येक शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा रखडलेला होता, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता समोर संपूर्ण माहिती घेऊन याव की कोणत्या उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्व म्हणजे शंभर टक्के उर्वरित पंच पंचवीस अगोदर ज्यांना मिळाला असेल त्यांना पंच्याहत्तर टक्के मिळेल व ज्यांना पंचवीस टक्के मिळाला देखील नव्हता त्यांना देखील पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा संपूर्ण मिळणार आहे. याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती व जिल्हा प्रतिनिधी जे आहे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे त्यांच्यामार्फत आपण घेतलेली आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भामध्ये संपूर्ण पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे, त्यासंबंधित सखोल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपले बहुतांश शेतकऱ्यांचे अतिवृष्टीच्या या कारणामुळे व रोगाच्या प्रादुर्भावामुळे आपल्या शेतकऱ्यांचं भरपूर सोयाबीन, कापूस, धान उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. तर त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा पीक विमा हा अद्याप पाच ते सहा महिने लोटून देखील मिळाला नव्हता. पण आपण जिल्हा प्रतिनिधी यांच्याशी थेट बोलल्यानंतर त्यांना स्पष्ट वक्तव्य केलं आहे व त्यांच्याच तोंडून आपण देखील हे ऐकणार आहोत. त्यांचे संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग आपण या व्हिडिओच्या समोर हा तुम्हाला देणार आहोत की त्यांनी आपल्या शब्दामध्ये काय सांगितलं. कारण आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पहिले पंचवीस टक्के पीक विम्याची अग्रिम रक्कम हे दिलेली होती. त्यानंतर आता जे उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम आहे ते आता ते पूर्ण वितरित येत्या दोन ते तीन दिवसात कंप्लीट चालू करणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता कापूस पिकाचं देखील भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्यांनी देखील पीक विमा हा काढलेला होता. त्यांच्या खात्यावर देखील पैसे हे वर्ग करण्यात आलेले नव्हते. पण आता एक जुलैपासून नवीन पीक विमा हा काढण्यात येणार आहे. तर त्यासाठी आता संपूर्ण शेतकऱ्याचे जे काही रखडले गेलेले शेतकरी होते, ज्यांना पीक विम्याचे अद्यापही पैसे मिळाले नव्हते, इन्शुरन्स कंपनीकडून तात्काळ असे काम सुरू करण्यात येते. दोन ते चार दिवसामध्ये समोरील म्हणजे पुढील हप्त्यापासून संपूर्ण शेतकऱ्याच्या पैसे हे खात्यात वर्ग करण्याचे काम पीक विम्याचे जिल्हा प्रतिनिधी यांनी स्वतःच्या तोंडून असे सांगितलेले आहे आणि सत्य माहिती दिलेली आहे. त्याचं आपण त्यांच्याच तोंडातली कॉल रेकॉर्डिंग त्यांनी काय काय म्हटलं आहे ते देखील ऐकूया समोर व्हिडिओमध्ये. आता जो काही ज्या शेतकऱ्यांचा धान उत्पादक शेतकऱ्यांना पीक विमा काढून मिळाला नव्हता त्यांना देखील आता संपूर्ण पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. त्यानंतर सोयाबीन झाला, कापूस झालं, तूर झाला, धान झाला, ज्या शेतकऱ्यांनी नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आत क्लेम केली होती त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे नुकसाननुसार ज्या शेतकऱ्यांचं जितकं नुकसान झालेलं आहे त्यानुसारच त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग होणार आहे. येत्या आठ दिवसात, आठ ते दहा दिवसात म्हणजे तीन ते चार दिवसापासून ते प्रोसेस सुरू करेल. प्रोसेस सुरू केल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण किंवा बँकेला आपलं आधार कार्ड लिंक नसेल किंवा आपला बॅ दिलेला बँक अकाउंट हा चुकीचा असेल, त्याने सर्व आपल्या ई के वाय सी सेतूमध्ये जाऊन त्याची पडताळणी करावी. त्यानंतर त्या सर्व शेतकऱ्यांना त्याचा हा फायदा होईल, म्हणजे जेणेकरून ते पैसे टाकल्यानंतर आपल्या थेट डी बी टी मार्फत आपल्या खात्यात येईल. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आता तत्काळ आपले ई के वाय सी करून घ्यावी, जेणेकरून आता येत्या आठ दिवसामध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण पीक विम्याचे पैसे हे येणार, अशी संपूर्ण खरी माहिती जिल्हा प्रतिनिधी चंद्रपूरचे यांनी प्रताप किरवाल साहेब यांनी सांगितलेली आहे. तर त्याची संपूर्ण कॉल रेकॉर्ड आपण शेवटी ऐकूया. तर मित्रांनो, आपल्याला आता खत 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 बी बियाणे औषधी खरीप हंगाम सुरू आहे, त्यामुळे आपल्याला कुठंतरी आता ह्या पीक विम्याच्या पैशाचा तोडकीना सुद्धा उशिरा का होईना पण मदत मिळत आहे, तर त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा हा आता होऊ शकतो. तर मित्रांनो, संपूर्ण जे जे शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता त्यांना एकच विनंती करतो का आपल्या जवळच्या सेतूमध्ये जावा, आधार कार्ड घेऊन जावा आणि बँक अकाउंट नंबर घेऊन जा, जे आपण बँक अकाउंट दिलेले होते तर ते घेऊन जा. त्यानंतर चेक करा त्याच्यामध्ये काही ई के वाय सी झाली किंवा के वाय सी झाली की नाही झाली, पूर्ण त्रुटी असेल तर ती करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला पीक विम्याचे अधिकारी जे रक्कम टाकतात पीक विम्याच्या नुकसानीची आपली क्लेम केल्यानंतर ते वर्ध करण्यात येईल. तर आता संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग पीक विम्याच्या अधिकाऱ्याच्या तोंडातून ऐकूया की त्यांनी आपल्याला काय माहिती दिली.
हॅलो.
धन्यवाद.
हॅलो.
साहेब, पीक विमा कधी मिळेल शेतकऱ्यांना?
नेक्स्ट वीकपासून.
जुलैपासून का?
नाही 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 नेक्स्ट वीक, पुढल्या हप्त्यापासून.
म्हणजे संपूर्ण शेतकऱ्यांना का फक्त सोयाबीन?
नाही नाही, सर्व ज्यांचे सर्वे झाले होते त्या सर्वच फार्मर्सना.
धान, कापूस सर्व? हम्म हम्म. हो का?
हो.
म्हणजे नवीनचा पीक विमा वाटप सुरू व्हायच्या अगोदर हे कंप्लीट होऊन जाईल.
हो हो हो, हे कंप्लीट होऊन जातील पेमेंट प्रोसेस.
अच्छा, म्हणजे ई के वाय सी वगैरे आहे त्यांचं फक्त थांबून राहील.
हो, आता ज्यांच्या के वाय सी किंवा ज्यांच्या बँकेचे काही इश्यूज असतील त्यांचे पेमेंट पेंडिंग राहतील.
हम्म हम्म. अच्छा अच्छा.
हा.
म्हणजे ह्या महिन्यापर्यंत कंप्लीट होऊन जाईल शेतकऱ्यांचं.
बिलकुल पूर्ण या दोन चार दिवसातच सुरू होत आहेत.
हा हा.
या मंथ एंड पर्यंत कंप्लीट होऊन जातील.
अच्छा, का नाही तर मागच्या सारखंच होईल.
नाही नाही.
नाही होणार ना?
नाही.
बरं बरं. ठीक.
हा.